Shri Ram stationery and general stores. आमच्या इथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक 9421146282, 8888146282. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्गाचे सुपुत्र तथा नवनिर्वाचित भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी आज भाजपा प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी भाजपा कार्यालय जामसंडे येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत कार्यकर्ते व नागरिकांना लाडू वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार अजितराव गोगटे, सदाभाऊ ओगले, जिल्हा उपाध्यक्ष बाळ खडपे, माजी सभापती सुनील पारकर, संजय बांबुळकर, जिल्हा उपाध्यक्षा प्रियंका साळसकर, तालुकाध्यक्ष राजा भुजबळ, महिला मोर्चा अध्यक्ष उषा कला केळुसकर, उपनगराध्यक्षा मिताली सावंत, नगरपंचायत गटनेते शरद ठुकरुल, नगरसेविका आद्या गुमास्ते, तन्वी चांदोसकर, रुचाली पाटकर, VC Khadpkar, माजी नगराध्यक्ष योगेश चांदोसकर, शहर युवा अध्यक्ष दया पाटील, वैभव करंगुटकर, शहर उपाध्यक्षा मृणाली भडसाळे, शक्ती केंद्र प्रमुख गणपत गावकर, संजय तारकर, ज्ञानेश्वर खवळे, महेश ताम्हणकर, बूथ अध्यक्ष योगेश घाडी, रवींद्र चिंदरकर, रवींद्र कोइंडे, अनुप बापट, बाळा पाताडे आदी उपस्थित.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ, तुम्हारे साथ हैं.
नितेश राणे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पार्टीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आमचे या ठिकाणचे पूर्वीचे पालकमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री माजी आणि ह्या कोकणचे सुपुत्र रविंद्र चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे देवगड तालुक्यातील तमाम सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमून आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आणि रविंद्र चव्हाण हे ह्या जिल्ह्याचेच असल्यामुळे ते सगळ्या महाराष्ट्राचं आता ते नेतृत्व करणार आहेत आणि त्याचा आनंद, त्याचा अभिमान इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे आणि म्हणून हा आनंदोत्सव आम्ही साजरा केला.
जिल्ह्यातले पहिले
या कोकणातले पहिले आपले प्रदेशाध्यक्ष होत आहेत, ह्याचाही आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून हा म्हणजे देवगड तालुक्यातले सगळे तमाम कार्यकर्ते, नगरसेविका आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी हा आनंदोत्सव आज साजरा केला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातली किंवा कोकणमधली आता जी उबाठा सेनेचे काही जे कार्यकर्ते आता वळवळत आहेत, निश्चितपणे पुढच्या काळात येणाऱ्या 4-5 महिन्यात उरले सुरलेली उबाठा नक्की संपेल आणि पहिलं काम रविंद्र चव्हाण हेच करणार आहेत. त्यांच्या पालकमंत्रीच्या कार्यकाळात ह्या कोकणमधले अनेक कार्यकर्ते की जे प्रामाणिक कार्यकर्ते होते, खरे हिंदुत्ववादी होते, ते सगळे आपल्या भारतीय जनता पक्षाकडे आले आहेत आणि त्याचं पुढचं सर्व काम तर्पण करण्याचं काम हे रविंद्र चव्हाण नक्की करतील. मला वाटतं एक वेगळी दिशा देण्याचं काम रविंद्र चव्हाण ह्या कोकणला करतील आणि महाराष्ट्रात कोकणचं नेतृत्व आज खऱ्या अर्थानं उभं राहिलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा अनेक पदं रविंद्र चव्हाण भूषवतील याबद्दल मला खात्री आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.